नमस्कार, मी abhijit karande, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून देशभर वक्फ बिलाचं जे अमेंडमेंट आहे किंवा विधेयकामध्ये जो काही दुरुस्ती चालू आहे त्यावरून गदारोळ सुरू आहे. काल लोकसभेमध्ये हे विधेयक जे आहे ते पारित करण्यात आलेलं आहे. विधेयकाच्या बाजूने जवळपास 288 मतं पडलेली आहेत आणि विधेयकाच्या विरोधामध्ये 232 मतं पडलेली आहेत. पण अर्थातच हे विधेयक ज्यावेळेला आलं तेव्हापासूनच या विधेयकाची नेमकी गरज आहे का, या दुरुस्ती ज्या केल्या जातात त्या किती गरजेच्या आहेत, किती बरोबर आहेत आणि त्याचा मुस्लिम समुदायावरती काय परिणाम होणार नाही याची चर्चा सुरू आहे. अर्थात भाजपचा दावा आहे की यामुळे मोठे तंटे सोडवण्यासाठी मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम महिला आहेत, मुस्लिम समाजातले जे काही मागासलेले घटक आहेत त्यांच्यासाठी हे फायदेशीर असेल. तिकडं विरोधक म्हणतायत की हे केवळ एका समुदायाला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. आता हे नेमकं समजून घ्यायचं आहे की आपल्याला या विधेयकामध्ये नेमका आक्षेप काय विरोधकांना. आपल्यासोबत Congress चे माजी खासदार husain dalwai आहे. दलवाई साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला पहिल्या दोन गोष्टी जाणून घ्यायच्या दलवाई साहेब, की एकतर वक्फमध्ये आत्ता जे नवीन सुधारणा होतीये त्यामध्ये तुम्हाला कुठल्या अशा 3-4 गोष्टी आहेत की ज्या वाटतात की त्या जाचक आहेत?
असं आहे, एक लक्षात घ्या, या देशामध्ये वेगवेगळे धर्म आहेत, त्याच्यामध्ये हिंदू मोठ्या प्रमाणात धर्म आहे, त्या हिंदूंच्या फार मोठे मंदिर आहेत, त्याचे वेगळे ट्रस्ट आहेत, <clears throat> त्याच्या संबंधामध्ये स्पष्ट भूमिका घेतली गेलेली आहे. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये काशी विश्वनाथ मंदिर आहे, 1983चा कायदा आहे, स्पष्ट लिहिलं आहे की त्याच्या बोर्डावर हिंदूंशिवाय कुणी असू शकणार नाही. तामिळनाडूच्या तसंच आहे, आंध्र प्रदेशमध्ये तसंच आहे, सगळ्या ठिकाणी तसंच लिहिलेलं आहे. असं आहे की जैनांची मोठ्या प्रमाणात मंदिर आहे, त्यांनी प्रचंड प्रमाणात जायदादी आहे, त्या संबंधामध्ये तिथे जैनांशिवाय कोणी आहे का? कुणी नाही. नंतर पारसी लोकांचे आहेत, त्याच्यामध्ये पारशांशिवाय कोणी आहे का? शिखांचं आहे, शिखांचं कोणी आहे का? ख्रिश्चनांचं आहे का? फक्त मुसलमानांनाच का टार्गेट केलं जातंय? आणि हिंदूंचं तर मोठ्या प्रचंड ट्रस्ट आहे, त्यांच्या जमिनी आहेत, सगळं काय आहे. त्या संबंधामध्ये तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे, नुसतं हिंदू असून चालणार नाही, म्हणजे त्या हिंदू धर्माचं पालन करणारा असा असला पाहिजे. आणि तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की मोठ्या प्रमाणात तिथे ब्राह्मणच असतात, दलित पण असू शकत नाही, ओबीसी असू शकत नाही, आदिवासी असू शकत नाही, ब्राह्मणच असतात, ब्राह्मणे तर कुणीच नसतं बऱ्याच बऱ्याच ठिकाणी. तर हे जे असे जे ट्रस्ट आहेत त्याच्या संबंधामध्ये का नाही विचार केला जात?
फक्त मुसलमानांना टार्गेट करणं हा त्याच्यातला भाग आहे. त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्ट अशा आहेत की तुम्ही त्याच्यामध्ये सरकारीकरण जे चाललेलं आहे की तुम्ही कलेक्टर ठेवणार, ऑफिसर ठेवणार, इतर ठिकाणी असं आहे तो ऑफिसर कलेक्टर हा सुद्धा हिंदू असला पाहिजे असं आहे. मग इथे आता मुसलमानांच्या ह्याच्यावर हिंदू असू शकेल, जज असणार आहे तो हिंदू असू शकेल, दोन महिला ठेवाव्यात असं त्यांचं हे आहे, त्याला माझा पाठिंबा आहे. पण महिला पण मुसलमान असल्या पाहिजेत. आणि आता काही महिला नसतात तसं नाही, इथे आपल्या आपल्या या महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये महिला आहेत ना, फौजिया मॅडम ज्या आहेत आता खासदार आहेत राज्यसभेच्या, त्या महाराष्ट्राच्या वक्फ बोर्डावर आहेत. त्याच्या आधी ह्या होत्या आपल्या काय त्यांचं नाव,
ठीक आहे,
आपल्या हुस्नबानू खलिफे होत्या. मग हे जे म्हटलं जातंय ते अतिशय चुकीचं आहे की जाणून बुजून हे फक्त मुस्लिम ट्रस्ट, मुस्लिम वक्फच्या बोर्डाच्या संबंधामध्ये जे केलं जात आहे ते आहे. आणि त्याच्यातही आणखी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये हे एका अर्थानं सरकारचं इंटरफेरन्स आहे. रिलिजियस मॅटरमध्ये इंटरफेअर केला जाऊ नये, त्याच्यामध्ये त्या त्या धर्माच्या लोकांना हे द्यावं असं 26वा कलम आहे.
पण दलवाई साहेब, भाजपचं जे सरकार आहे ते विधेयक मांडताना मंत्री असं म्हणाले की अनेक ठिकाणी वक्फने बेकायदेशीरपणे कब्जा केलेला आहे जमिनींवरती, त्यांनी आपला दावा ठोकलेला आहे, त्याच्यामुळे बरीचशी प्रकरणं जी अशी आहेत की त्याच्यामध्ये लिटिगेशन क्रिएट झालेली आहेत, अनेकांच्या जमिनी त्याच्यामध्ये वक्फने ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं सुसूत्रीकरण करायचं असेल, नीट मॅनेज करायचं असेल तर नवीन कायद्याचा त्यांना फायदा होईल.
घटनेमध्ये. हां, अरे असं आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या जमिनी बिमिनी दिलेल्या गेलेल्या आहेत त्या श्रीमंत लोकांनी, जमीनदार लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
काही मोगल काळामध्ये मोगल आणि इतर राज्यांनी ही दिलेल्या आहेत, टिपू सुलतानने मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत.
हम्म हम्म
त्याचं कारण असं की त्या त्या ठिकाणी असलेल्या दर्गा आहेत, मशिदी आहेत, त्यांच्या खर्चासाठी म्हणून ती प्रोव्हिजन केली गेलेली आहे आणि अशा हिंदू मंदिरांनाही दिले गेलेले आहेत.
हम्म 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 हम्म
तर ते आता त्याच्यामध्ये लिटिगेशन जे काय आहे असं आहे की मग लिमिटेड गोष्ट आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करताना मग या पद्धतीनं तो संबंध मुस्लिम समाजाला आता जी काय त्यांचा एक कुठे ना कुठेतरी एक बोर्ड आहे, ते बोर्ड संपवण्याचं काय कारण आहे?
हम्म हम्म
त्यासाठी मग हिंदूंना तिथे टाकण्याचं काय कारण आहे? हिंदू आल्यावर ते चांगले असतील असं आहे का? त्याच्यामध्ये करप्शन बिरप्शन असेल तर बघा ना, त्याची चौकशी करा. माझं त्याबद्दल काय म्हणणं नाही आणि नसेलच करप्शन असं नाही, असलं तर त्या संबंधामध्ये काय करायचं त्याचा विचार करणं वेगळं. आणि आता असं आहे की तुमचा कलेक्टर हा नॉन मुस्लिम असेल, त्याने त्या संबंधामध्ये सगळे निर्णय द्यायचे, म्हणजे कलेक्टरच्या हातात तुम्ही देता, इतर ट्रस्ट देता का? ते देत नाही. साईबाबाचा ट्रस्ट आहे तो देता का त्याच्या सरकारच्या हातात? देत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने मग करण्याचं काय कारण आहे?
म्हणजे तुमचा आक्षेप मूळ जो आहे तो याला आहे की हिंदूंचा जो त्याच्यामधला वाढता अधिकार किंवा
आवश्यकता काय याची, या सगळ्या गोष्टी ही करण्याचं सरकारला आजच्या घडीला मुसलमानांच्या एकंदर ह्याच्याबद्दल एवढं प्रेम जर निर्माण झालेलं आहे तर मी एक गोष्ट सांगेन तुम्हाला, मुस्लिम मुलांना शिक्षण मिळत नाही. मुस्लिम मुलांची स्थिती अतिशय वाईट आहे. 50% वर मुस्लिम मुलं शाळेच्या बाहेर आहेत. त्यांच्या शिक्षणाची काही व्यवस्था करता का? ती नाही करत तुम्ही. सगळ्या शाळा बंद करताय आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम मुलांचं नुकसान होतंय. मुसलमानांना व्यापार करण्यासाठी तुम्ही कॅपिटल देत नाही बँका, मुसलमानांना नोकऱ्या देत नाही. मुसलमानांचं नोकऱ्यांचं प्रमाण 3% 3.5% आहे. हे सगळं जे आहे हे याबद्दल मग मुसलमानांच्या बद्दल इतकं तुम्हाला फार प्रेम निर्माण झालेलं आहे, तर ह्या गोष्टी करा ना. मुस्लिम महिलांना त्याच्यावर असू नये असं त्या ट्रस्ट ह्याच्या बोर्डामध्ये, वक्फ बोर्डामध्ये नाहीच आहे. तुम्हाला मुस्लिम महिला इथे मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रात आहे, ठीक आहे, तसं एक कायदा करा की मुस्लिम दोन मुस्लिम महिला असल्या पाहिजेत असं म्हणा ना. नुसत्या महिला महिला म्हणता तुम्ही, त्याच्यात मग मुस्लिमच असतील असं नाही.
म्हणजे मी तेच म्हणालो दलवाई साहेब, म्हणजे तुम्हाला याच्यावरती आक्षेप आहे की हिंदू व्यक्ती किंवा हिंदू अधिकारी तिथं नेमले जातील आणि त्यामुळे तिथलं व्यवस्थापन जे आहे ते एका प्रकारे व्यवस्थित होणार नाही असा तुमचा दावा आहे.
कोण असणार
तुम्हाला असं वाटतंय की हिंदू असल्यामुळे तिथे अडचणी निर्माण होतील, तंटे होतील असं तुम्हाला वाटतंय?
अर्थात ही सगळी लुटालूट आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जी याच्या बोर्डाची जी मोठ्या प्रमाणात जमीन आहे ना, त्या जमिनीवर या सरकारची नजर आहे, डोळा आहे. त्यांना ही जमीन कुठे ना कुठेतरी हडप करायची आहे आणि ती बड्या सरमायदारांच्या हातात कल्याणासाठी द्यायची आहे. जशी इतर ठिकाणी देतात तशी आता ही मोठ्या प्रमाणात जमीन आहे त्यांच्या लक्षात आल्यावर याही जमीन कशी लुटायची आणि ती आपल्या माणसांना कशी द्यायची आणि त्याच्यातून कसा पैसा आपण स्वतः कमवायचा, हे सगळं जे चाललेलं आहे त्याचा हा भाग आहे. मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये मुसलमानांच्या कल्याणाची गोष्ट जे जे बोलतात, ते कल्याण जर मुसलमानांचं करायचं तर मुसलमानांचं कल्याण करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्या संबंधामध्ये काय काय का नाही करत? मग त्या संबंधामध्ये मनमोहन सिंगांनी एक आयोग आणला होता, कमिटी स्थापन केली होती. त्या कमिटीने रिकमेंडेशन केलेलं आहे, त्याची का नाही म्हणून अंमलबजावणी करत? करायचं असेल मुसलमानांसाठी करण्यासाठी बरंच आहे. आज मुसलमानांची स्थिती इतकी वाईट आहे की त्यांना शिक्षण तुम्ही देत नाही, त्यांना नोकऱ्या देत नाही, त्यांना घरं त्यांची बुलडोझरने उडवली जातात. मुंबईमध्ये मुसलमान कसा राहतोय? 75% 80% मुसलमान बिचारा गरीब याच्यामध्ये राहतोय, झोपडपट्ट्यांमध्ये राहतोय. काय त्यांची स्थिती आहे? त्याच्याकडे जे आहे त्याला तुम्ही हे देता का? तो छोटे छोटे धंदे करतो, त्यासाठी तुम्ही तुमची मदत आहे का? तुम्ही त्यांना उडवून लावता. आता धारावीत एक मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या छोटे छोटे धंदे करतात. आमच्या बहरामपडेमध्ये जो छोटे छोटे धंदे करतात त्यांना तुम्ही काय फॅसिलिटी देता का? त्यांना फॅसिलिटी देत नाही, त्यांना रोज त्रास देता आणि त्या झोपड्या उडवून टाकण्याचं काम करता. हे जे आहे ना, हे माझ्या मते मुसलमानांचं कल्याण करायचं असेल तर बऱ्याच मार्ग आहेत. त्यासाठी वक्फ बोर्डावर हिंदू वर्चस्व निर्माण करणं हा जो भाग आहे आणि सरकारीकरण त्याचं करणं हे हा जो भाग आहे, याला माझा विरोध आहे. मग तामिळनाडूमध्ये घ्या तुम्ही, आंध्र प्रदेशमध्ये घ्या, युपीमध्ये घ्या, ओरिसामध्ये घ्या, सगळ्या ठिकाणी जे ट्रस्ट झालेले आहेत हिंदूंचे, त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की हिंदूंशिवाय त्याच्यामध्ये कुणी येऊ शकणार नाही. आणि हिंदू तो जो प्रोफेस करतो, म्हणजे मी हिंदू आहे हे स्पष्टपणे सांगतो, असेच हिंदू त्याच्यामध्ये असले पाहिजे. तुमच्यासारखा सेक्युलर हिंदू असू शकत नाही तिथे. इतकं तुम्ही जे इतरांसाठी हे आहे, मग मुसलमानांसाठी इतकं या तऱ्हेचं कायदा करण्याचं काय कारण आहे? त्याच्यामध्ये तुम्हाला दुरुस्त्या करायच्या असतील तर त्याच्यात काय आता जो ट्रस्टचा कायदा आहे त्याच्यामध्ये बदल करण्याची काही गरज नाही. त्या संबंधामध्ये तुम्ही हे करू शकता, त्याची एन्क्वायरी करू शकता, चौकशी करू शकता. असं असेल तर त्या संबंधामध्ये जे त्याला जबाबदार असतील त्या जबाबदार लोकांनाही घ्या.
नाही नाही, त्याच्यामध्ये दलवाई साहेब, तुम्ही एकीकडे हा सगळा आरोप करताय, पण सरकार काय म्हणते बघा ना, हे बघा, मॉडर्नायझिंग the Waqf bill
हडप केलेली आहे.
मॉडर्नायझिंग the Waqf bill, सरकार म्हणते the Waqf Amendment Bill 2025 aims to streamline the management of Waqf properties with provision to safeguard heritage sites and promote social welfare.
काय म्हणाला? ऐकू येत नाही यार. ऐकू नाही येत मला. Hello? ऐकू नाही येत.
सर, आवाज येतोय का?
ठीक आहे, husain dalwai सरांना आपला आवाज नीटसा जात नाहीये, त्याच्यामुळे कदाचित नेटवर्कचा पण इश्यू असू शकतो, पण त्यांच्याशी पुन्हा संवाद साधण्याची संधी ज्यावेळेला मिळेल त्यावेळेला सरकारनं काय म्हटलेलं आहे आणि त्यांचा काय दावा आहे याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा त्यांच्याशी करूयात. पण तुर्तास आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की अपोजिशनचा हा आरोप आहे की वक्फच्या जमिनीवरती डोळा ठेवून सरकारनं हे विधेयक बनवलेलं आहे, कायद्यामध्ये दुरुस्ती आणलेली आहे आणि त्याचा तोटा हा मुस्लिम समुदायाला भोगावा लागणार आहे. एका प्रकारे मुस्लिमांच्या धार्मिक अधिकारामध्ये अतिक्रमण करण्याचा प्रयत्न सरकारनं केल्याचा आरोप होतोय. अर्थात आरोप प्रत्यारोपांच्या या राळेमध्ये खरं तर लोकसभेमध्ये विधेयक पारित झालेलं आहे, थोड्याच वेळामध्ये राज्यसभेमध्ये सुद्धा ते पारित होईल आणि त्यामुळं आता या विधेयकाच्या अनुषंगानं देशामधल्या अनेक प्रॉपर्टीज जिथं जिथं तंटे चालू आहेत त्या तंट्यांचा निपटारा होण्यासाठी नव्यानं प्रयत्न सुरू केले जातील आणि त्यातून नवे नेमके काय वाद निर्माण होत आहेत त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. निश्चितपणे husain dalwai सर, तुम्ही वेळात वेळ काढून उपस्थित राहिला चर्चेसाठी, त्याबद्दल आपले मनापासून आभार. पाहत रहा Mumbai Tak.